हॅलो इशारगडला तुम्ही पाहू शकता इशारगडचा डोंगर. तर वरती आपल्या टेकडीवर जायचं आहे, बघू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बघू शकता मित्रांनो, इथून पायवाट चालू होते आपली. हा पूर्ण आपल्याला डोंगर घ्यायचा आहे ट्रॅकिंगसाठी. सर्वांनी इथं इशारगड दिसतंय आपल्याला. आपल्याला इकडे आता जायचं आहे, लवकरात लवकर आपण आता पोहोचू. आता एक तासाचा रनिंग आहे, पण एक तासात आपण तिकडे पोहोचू. ट्राय मारू तरी पण पोहोचायचं तरी दोन तास लागतील.
चार तास लागणार आहे.
तर हा बोलतो आता चार तास लागतील, पण आता काय माहिती. तर गाईज आपल्याला या डोंगरावर जायचं आहे पुढच्या. हा तुम्हाला दिसत असेल हिरवागार डोंगर, त्याच्यावरती जायचं आहे आपल्याला. आता जरा ट्रॅक कंप्लीट करू. हे बघा सगळे सगळे आपली पब्लिक आहे इथं, सगळे असे तडमडतात आहे, सगळे ट्रॅकिंगसाठी आलेले आहे. गाईज आपण ईशारगडाच्या पायथ्याशी आलोय. आपल्याकडे मंदिर बघता, तर देवीचं मंदिर आहे ईशारगडाच्या. तर तुम्ही आता बघू, आपण इकडे पाय पडून आपण पुढे जाऊ ईशारगडावर. आता
लाल माती येते डायरेक्ट खाली आणि हा वाला कॉर्नर इथला एवढंच पाहिजे ना सर लोकांना.
गाईज हे बघा, मी बॅग नव्हती आणली तरी ह्याने बॅग मला पकडायला. गाईज आपण इथं बघा किती लय पायवाट एकदम हे आहे, डेंजरस पायवाट आहे, तरी पण आम्ही इकडून येतोय. तर तुम्ही बघू शकता आम्ही पूर्ण हिरवागार जंगलात आलेलो आहे. आम्हाला पायवाटा समजत नाही कुठून जायचं आहे. तर तुम्ही इकडं पूर्ण जंगलच जंगल आहे, तुम्ही इथं पूर्ण सर्व इकडे बघू शकता. आम्ही हरवले की नाही ते पण नाही माहिती आम्हाला. तिथं आम्हाला घर दिसतंय, पण तिथं जाऊन कोणाला तरी आपण विचारू की आपण कुठे. इथं घर जंगल वगैरे आलेलं आहे, जंगलातून आपण घरात. तर आपण तिथं बघू कोण दिसतंय का आपल्याला, आपण त्यांच्याकडे पत्ता विचारू. आपण आता कुठल्या तरी गावात आलेलो आहे, आपल्या इथून पायवाट बघायची आता कुठे आहे, आपल्याला दिसते की नाही. तर हे लोक सगळे थकलेले आहेत, सगळी माणसं तर लाकडा शोधतात आहे. तर तुम्ही इथं बघू शकतात किती मोठं जंगल आहे. आपण जंगलातून पायवाटमधून चालतोय, पण हे लोक पण असे इथं टाइमपास करतात, इथं थांबले आहेत सगळे. आपण जायचं तर लवकर गडावर पोहोचायचं, हे लोकांनी टाइमपास चाललाय. इशारगडच्या पायथ्याशी आलो. हे बघा इशारगड आहे, आपण आता याच्यावर चढणार आहे. तर थोड्या टायमाने बघू आता हे लोक अर्धे लोक थांबतील खाली, नंतर अर्धे वरती चढतील. आणि नंतर हे बघा हे तुमच्याशी काहीतरी बोलते, ते असे इंट्रो करा. हे आमचे सगळे थकलेले माणसं आहेत, तर पायथ्याशी चढे चढेपर्यंत थक लागलाय, दम लागलाय. तर डायरेक्ट आपण इकडे या गडावर चढू, डायरेक्ट भेटू आपण डायरेक्ट वरतीच. तर आपण पोचलो आहे इशारगडावर. हे बघा इकडून निसर्ग बघा कसं वाटतंय. हे माझी बॅक साईड. आपण डायरेक्ट टॉपला आलेलो आहे, डायरेक्ट वरती गडावर लास्ट एंड. आपण इशारगड आता उतरून आलेलो आहे. तर परत आपण त्या गावात आलेलो आहे जिथं आपल्याला लँडस्लाईड झालेलं कळलेलं ते.
करेंगे ना आपण.
त्यात काय नाही करून तीनशे माणसं मेलेली आहे दोन हजार एकवीस रोजी जुलैच्या. तर ते हे गाव होतं इशार गाव करून आहे त्याच्यामध्ये. तर त्यांना पण दुसरं बेस दिलं आहे, दुसरीकडे घर राहण्यामान्याची सोय केलेली आहे, वन बी एच के वगैरे काय असेल नॉर्मल समथिंग. मी फक्त गुगलवर वाचले, बाकी मला एवढी परफेक्ट इन्फॉर्मेशन नाही.
तर आपण इर्शाळगड आता उतरून आपल्या गाडीकडे जातो आहे. आपण आता ब्लॉग संपायला आला आहे मोस्ट ऑफ ऑलमोस्ट, जास्त तुम्हाला पकवणार नाही. पण आता आम्ही डायरेक्ट गाडीकडे जाऊन मग तुम्हाला सांगतो पुढची गोष्ट. पाहू शकता तेवढे किती घरं बरबाद झाले. इकडं सगळं कचरा अजून तसंच आहे दोन हजार एकवीसपासून. तर लोकसंख्या तीनशे आहे, बाकी किती मेले, किती म्हणजे किती ऑफ झाले, किती काय झाले ते आता सांगू नाही शकत मी कन्फर्म. पण अठरा जणांना वाचवण्यात आले, काढण्यात आले. लँडस्लाईड झालेले ते इथून पूर्ण हे गाव आपलं खाली गेलेलं, पूर्ण वरच्या दगडी सगळ्या उतरून खाली पडलेल्या. हे गड आहे इर्शाळगड, त्यातून खाली आलेले सगळे गाव. हे बघा लँडस्लाईड झालेलं. तर काय आपण इर्शाळगड पूर्ण चढून उतरलेलो आहे. आता आपण जातो डायरेक्ट घरी. तर आता हे हे ब्लॉग मी इथंच एंड करतो. चल टाटा बाय बाय, नंतरला भेटू.